या तुमच्या कपाळ करंटी आमदारानं प्रकाशनं गुवाहाटी गाठली. बर तिथं बी जाऊन काय दिवा लावला, दुसऱ्या आमदारांचा मार खाल्ला. सगळ्या मतदारसंघाचा आबरूचं खोबरं केलं. मला सांगा, घरातून बाहेर पडायचं म्हणलं तरी आपण इस्त्रीचे कपडे घालतो का? चार लोकात वावरायचंय. पण हे बिनलाज पक्षप्रमुखासोबत गद्दारी करून गुवाहाटी मार्गे, सुरत मार्गे गोव्याला हॉटेलच्या टेबलावर डान्स करून मला सांगा, रावणाला धनुष्यबाण पेललं नाही, ह्यांच्या तर बोकांडीच पडणार आहे. तुम्हाला बिन कापडाचं अक्षरशः तुम्हाला सांगतो गुवाहाटी गाठली बिन कापडाचं. अरे लेका चडी तर घेऊन जायची, ती तरी शेकडो एकर जमिनीचा मालक झाला. म्हणजे लोकल मिनी अदानीच आहे तुमच्या तालुक्यात आहे. भस्मासूर, भस्मिया रोग म्हणतात का नाही, तो हा रोग आहे. एकनाथ शिंदेचा खेळ संपलाय. त्यांचा डॉन जे मेन आहे ना ते अलीबाबा आणि ही चाळीस चोर मधला ही एक चोर आहे तुमचा, त्यांचा खेळ संपलाय. भाजपनं ह्यांचं डबरं खातून ठेवलंय. नाही म्हणतच नाही. तुम्ही म्हणला इथं माधुरी दीक्षितला राधानगरी भुदरगड तालुक्यात आणा, उद्या घेऊन येतो. तुमचा हे आमदार लबाड बोलण्यात त्यातल्या त्यात तोंड बारीक करण्यात लई पटाई, मांजरासारखं तोंड करतो. गावात आलाय, पायावर पाणी वता निदान त्याच्या, येऊ नको म्हणा आमच्या गावात, पावित्र्य आहे आमच्या गावचं.
शिवसेना ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार के पी पाटील यांच्या प्रचारार्थ ठाकरे गटाचे स्टार प्रचारक रणजित बागल यांनी धमाकेदार भाषण करत ठाकरेशी गद्दारी करून शिंदे गटात गेलेले प्रकाश आबिटकर यांचे चांगलेच वाबाडे काढले. मुंबई ते गुवाहाटी, फाटके कपडे ते हजार एकरचा मालक याच्यावर भाष्य करत रणजित बागल यांनी आबिटकर यांना चांगलं झोडपून काढलं. यावेळी उपस्थित जनता पोट धरून हसत होती. पाहूयात तो संपूर्ण कॉमेडी आणि धमाकेदार भाषण.
आपण बघितलं मागच्या निवडणुकीला तुम्ही एका कर्तव्य शून्य आणि लबाड अशा उमेदवाराला निवडून देण्याची चूक चूकच म्हणेन मी, कारण नकळत का होईना तुमच्याकडून घडली, परंतु त्या माणसानं तुमच्या मताचं मोल काय ठेवलं असेल आणि तुमच्या मताची किंमत काय केली असेल तर ती केली पन्नास खोके. आता पन्नास खोके म्हणल्यानंतर मला सांगा, बालवाडीत जाणारा लहान लेकरू सुद्धा म्हणतोय पुढं काय म्हणतंय, हे सांगायची आता पुन्हा पुन्हा गरज आहे. ज्यावेळेस तुम्ही वीस तारखेला सकाळ सकाळी उठसाल, मतदान केंद्रावर जायच्या आधी तुम्ही घरात जरी नुसतं पन्नास खोके म्हणला तर तुमचं बारकं लेकरू म्हणाल एकदम ओके, पण आमदार कामात not okay.
टक्केवारीत ओकेच ओके, पाच नाही, दहा नाही, पंधरा नाही, वीस नाही, थेट तीस टक्के. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, मांडी आड खाल्लेलं ठीक आहे, पण मांडी आडचं संपल्यावर मांडीच कापून खायचं काम केलं. आज एकादशी आहे आणि मला कळलं के पी पाटील साहेब सुद्धा संप्रदायामधलं अतिशय चांगल्या पद्धतीने काम आणि भक्तिभावाची भूमिका घेतात आणि दुसरीकडे लबाडी करून क्षणा क्षणाला जे शब्द तोंडातून निघतात ते सगळे शब्द जे बोलताय ते नाही खरं. म्हणजे मतदारसंघातल्या लोकांना आता याच्यावर एवढा विश्वास पटला, एवढं खोटं बोलतात असं समजतंय की ह्यांनी बोलतंय त्याच्या उलट सगळं असतं. हे सगळं आता जनतेला माहित झालं. काय केलं तुमच्या आमदार साहेबांनी? ज्या पक्षानं त्यांना उमेदवारी दिली, ज्या पक्षानं त्याला मानाचं स्थान दिलं, ज्या ठाकरे परिवाराने त्यांना कुटुंबावत असं प्रेम दिलं, अशा ठाकरे परिवाराशी गद्दारी करून रात्रीच्या अंधारामध्ये बिन कापडाचं अक्षरशः तुम्हाला सांगतो गुवाहाटी गाठली, बिन कापडाचं. अरे लेका चडी तर घेऊन जायची. आणि नाव काय आहे? प्रकाश. अंधारच अंधार आहे ह्याच्या वृत्तीमध्ये, आणि ह्याची प्रवृत्ती म्हणजे अंधारमय करणारी प्रवृत्ती आहे. तुम्हाला सांगतो, स्वतःची तुंबडी भरता भरता मतदारसंघाची राख रांगोळी केली. आणि मला कळलं की के पी साहेबांच्या सोबत कार्यकर्ता म्हणून फिरणारा. तुम्ही कोल्हापूरला कधी गेला असेल, मी त्या दिवशी कोल्हापूरला गेल्यावर आहार म्हणून एक हॉटेल आहे, जुनं हॉटेल कोल्हापुरात, सहज गेलो. मी म्हणलं काय काय परिस्थिती जिल्ह्यातली के पी पाटील साहेब? होय म्हणलं त्यांच्या विरोधात जे उभे आहेत ना त्यांना आम्ही म्हणजे त्यांच्या शर्टाची भोकं होती तेव्हापासून ओळखतो म्हणलं. म्हणलं का के पी पाटील साहेबाच्या मागे यायचे म्हणला पळत पळत पळत. आज ती माणूस कितीतरी शेकडो एकर जमिनीचा मालक झाला. म्हणजे लोकल मिनी अदानीच आहे तुमच्या तालुक्याचा. भस्मासूर, भस्मिया रोग म्हणतात का नाही, तो हा रोग आहे. आणि धनुष्यबाण घेतलंय. मला सांगा, रावणाला धनुष्यबाण पेललं नाही, ह्यांच्या तर बोकाडीच पडणार आहे, तुम्हाला स्पष्ट सांगतो. आणि चोरलंय, मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांसारखा प्रामाणिक, निष्कलंक, स्वाभिमानी आणि खऱ्या अर्थानं जनतेला प्रिय असणारा मुख्यमंत्री, तुम्ही त्यांचं काम कोरोना काळामध्ये बघितलंय? मला सांगा, महाराष्ट्रामध्ये कोरोना काळात एक पेशंट तरी खऱ्या अर्थानं गैर खऱ्या अर्थानं कुठं गैरसोयीमुळे दगावला का मला सांगा? अहो, मोफत शिवभोजन थाळी दिली, तुम्हाला वेळच्या वेळी ऑक्सिजन पुरवठा असेल, रेमडेसिवीरचा पुरवठा असेल तो केला. आणि अशा मुख्यमंत्र्याचं नाव जगामध्ये घेतलं गेलं आणि अशा मुख्यमंत्र्याशी गद्दारी करून या तुमच्या कपाळ करंटी आमदारानं प्रकाशनं गुवाहाटी गाठली. बर, तिथं बी जाऊन काय दिवा लावला, दुसऱ्या आमदारांचा मार खाल्ला. सगळ्या मतदारसंघाचा आबरूचं खोबरं केलं यानं. मला सांगा, राधानगरी, भुदरगड आणि आजऱ्यामधल्या मतदारांचा आबरू गेली का नाही सगळ्या महाराष्ट्रात? आमदार कुठला होता विचारतात लोक, तो तिकडला कोल्हापूरकडला, राधानगरी भुदरगडकडला. म्हणजे तुमचे तीन सव्वा तीन लाख लोकांनी मतदान जे केलं त्यांची सगळ्या मतदानाची आबरू घालवायचं काम ह्या, आणि ह्यांना नाही मुळात आबरू, पण तुम्हाला आहे ना. मला सांगा, घरातून बाहेर पडायचं म्हणलं तरी आपण इस्त्रीचे कपडे घालतो का? चार लोकात वावरायचंय. पण हे बिनलाज पक्षप्रमुखासोबत गद्दारी करून गुवाहाटी मार्गे, सुरत मार्गे गोव्याला हॉटेलच्या टेबलावर डान्स करून पळपुटपणा करून मुंबईला आणि त्या पक्षप्रमुखाच्या झोपीत धोंडा घालण्याचं काम केलं. लाज वाटते का? लाज थोडीफार. खऱ्या अर्थानं ही लढाई आता महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानाची लढाई आहे. आमचं किंवा के पी पाटील साहेबांचं किंवा इथलं बसलेल्या कुठल्याही समर्थकाचं किंवा शिवसैनिकाचं प्रकाश आबिटकर या वैयक्तिक माणसाशी अजिबात वैर नाही, परंतु त्याच्या आतमध्ये जी प्रवृत्ती आहे ना, त्या प्रवृत्तीला मोठा खड्डा काढून त्याच्यामध्ये असं गाडायचं की ती बी पुन्हा उगवलं नाही पाहिजे. लक्षात ठेवा. झालंय काय, आपल्या शेतात पिकापेक्षा तण लय झालंय, म्हणून सगळा कारभार बिघडलाय. तुम्ही काय खुरपलं नाही, पण आता वीस तारखेला खुरपायची वेळ आली. मी माझ्या भाषेत सांगतो, खुरपणीला तुम्ही काय म्हणता मला माहित नाही. हा, बांगलून टाका. मी तर म्हणतो चांगला टिकाव घेऊन तळसूनच टाका. असं तळसून टाका की ही बी पुन्हा उगवायचं तर राहू द्या, आमदारकी तलब तर जिरणारच आहे, पण राजकारणातनं संन्यास घेतला पाहिजे ना. आपल्या गद्दारीचा पाडा वाचत कुठंतरी एका मोकळ्या ठिकाणी जाऊन स्वतः आत्मचिंतन करून माझं नेमकं काय चुकलं, याचा विचार केला गेला पाहिजे. जनता ही भल्या भल्याला झोपवते, लक्षात ठेवा. तुम्ही काय सत्तेचा अमरपट्टा घेऊन आलेले नाही. या जनतेनं भल्या भल्यांची झोप उडवली, भल्या भल्यांना पाडलं. मग तुम्ही तर की झाड की पत्ती, क्षणा क्षणाला पावला पावला गणित तुम्ही बदलताय. होय, तुम्ही म्हणता के पी पाटील साहेबांनी पक्ष बदलला, अरे पण खोके नाही ना घेतले तुझ्यासारखे. रात्रीचं तर गेले नाही, दिवसा प्रवेश झालाय. तुम्ही पाय लावून पळून गेला, लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि वरतून इथं केस केली वाटतं, हरवले पळवून गेलेत म्हणून. बालवाडीतलं लिकरू आहे हरवायला ती, हा का डबा इथं इसरून गेले, पिशवी मात्र कसं घेऊन गेलं बरं? हा आणि वरनं वज कसं आहे माहित आहे का यांचं काम, तुम्हाला सांगतो. वरतून भजन आणि आतून पुरता तमाशा, आणि ती बी गौतमीचा. हा सगळा धंदा आहे. तुम्ही टक्केवारी घेता आणि तुम्ही सांगता मी कार्यसम्राट आमदार आहे. हजारो कोटी आणले, हजारो मधले शेकडो तर ह्यांच्याच घरी गेले. मला सांगा, आज तालुक्यामधले आणि मतदारसंघामधले छोटे छोटे ठेकेदार इंडोसल्फानचे डबे घ्यायला लागले. काही खरं नाही बिलाचं. आणि ही जर तुम्हाला सांगतो, पडू येऊ याला काही काळजी नाही, मंजूर व्हायच्या आधी बिलाची टक्केवारी, ही कुठला कायदा आहे? मला सांगा, ऊस लावायच्या आधी कधी ऍडव्हान्स कोण घेतं का? लावला ऊस, ऊस दाखवला चिटबायला तर त्याच्यावर कारखाना देऊ शकतो, देतो का नाही कारखाना? ऊस लावला तर बँक देतो कारखाना, आमच्या इकडे कारखाना देतो, कारखान्याचीच पतसंस्था असते. ह्या पट्ट्यानं रान बी दाखवलं नाही, मोकळ्यातच तमाशा आहे. रान तर भरपूर आहे, सहाशे सातशे एकर जमिनीचा मालक एकटा झालाय. एवढ्या जमिनी घेऊन कित्येक शेकडो लोकांचे घर उद्ध्वस्त करून स्वतःची पोळी भाजणारा हा स्वार्थी आणि लबाड वृत्तीचा व्यक्ती खऱ्या अर्थानं तुमच्या तालुक्याला लागलेला आणि मतदारसंघाला लागलेला कलंक आहे, लक्षात ठेवा. आज विकासाच्या गप्पा कितीही मारू द्या, परंतु तालुक्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये एक जी दहशत, भीती, खोट्या केसेस, विविध अवैध धंदे, विविध मार्गाने केलेली, वाम मार्गाने कमवलेली संपत्ती रिचवण्यासाठीचे नाना प्रकारचे प्रयत्न, हे सगळे पाहिल्यानंतर वाटतं एखादं काम कमी असू द्या, खरं शांतपणानं विनम्र असा उमेदवार असलेले के पी पाटील पुन्हा विधानसभेत जाऊ द्या.
मला सांगा, हे स्वतः म्हणतात आमचं सरकार आहे आणि आमचं सरकार परत येणार आहे. मी चॅलेंज देऊन सांगतो, एकनाथ शिंदेचा खेळ संपलाय. ह्यांचा डॉन जे मेन आहे का, हे अलीबाबा आणि ही चाळीस चोर मधला ही एक चोर आहे तुमचा, ह्यांचा खेळ संपलाय. भाजपनं ह्यांचं डबरं खांदून ठेवलंय. वीस तारखेला टाकणार आणि तेवीस तारखेला वरतून माती ओतणार. पण इथं तुम्हाला सामान्य जनतेला हे बिघाडावं लागणार आहे, लक्षात ठेवा. आज काय परिस्थिती आहे सामान्य जनतेची इथल्या, अनेक प्रश्न आवासून उभे आहेत. एम I D सीचं गाजर दाखवलं एकनाथ शिंदेनी, त्यांनी चोरलेली शिवसेना, पळवून नेलेली शिवसेना, म्हणजे सगळा गाजराचा पाऊस आहे. तुम्हाला सांगतो, होलसेल गाजराचा व्यापारी कोण आहे तर एकनाथ शिंदे. नाही म्हणतच नाही. तुम्ही म्हणला इथं माधुरी दीक्षितला राधानगरी भुदरगड तालुक्यात आणा, उद्या घेऊन येतो म्हणते, उपयोग काय त्याचा? तुम्ही म्हणला आम्हाला पाऊस लई होतोय, आम्हाला जरा दुष्काळी भागासारखं तयार करा, नाहीच म्हणत नाही, काहीच नाही म्हणत नाही, आणि देत तर काहीच नाही, सगळं कागदावर आहे तुम्हाला सांगतो. आणि ह्यांचा विकास, एखादं रांजण असतं बघा, वरतून चांगलं असतंय, खाली एक छिद्र असते ते रांजणाला, पाणी किती बी होता, थोड्या वेळानं बघितलं तर तळाला जातं. तसे ह्यांच्या विकासाच्या रांजणाला टक्केवारीचं छिद्र आहे. किती वरतून निधी किती बी येऊ द्या, झिरपत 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 ह्यांच्याच घरी जातंय सगळं. आणि माहितीसाठी सांगतो तुमच्या, तुमचा हे आमदार लबाड बोलण्यात आणि त्यातल्या त्यात तोंड बारीक करण्यात लई पटाईत आहे. मांजरासारखं तोंड करतो गावात आला की मी लई भारी काम केलंय. तुझं लई भारी काम काय आहे? ज्या पक्षानं तिकीट दिलं त्या पक्षासोबत दिवसा पोहे खाल्लं मातोश्रीवर बसून, आम्ही आहे काळजी करू नका. सहा सात वाजता गड्याला काय हुकी आली, हुकी म्हणजे खोके पोच झाले इकडं हायवे ना आले कोल्हापुरात, खोके पोच झाल्याचा फोन निघाला की गडी सुरतच्या बाउंड्रीकड कसा तरी कपडे बदलून का होईना पण निघालाच. आणि त्या माणसानं तुमच्या झोपेत खऱ्या अर्थानं मतदारसंघाला कलंक लावण्याचं काम केलं, मतदारसंघ बाटवून टाकला. मी तर म्हणतो अशा लोकाला गावाच्या विशीच्या आत सुद्धा घेऊ नका, तुमचं गाव बाटून जाईल. पायावर पाणी वता निदान त्याच्या, येऊ नको म्हणा आमच्या गावात, पावित्र्य आहे आमच्या गावचं. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, मतदारसंघात विकासाच्या गप्पा मारणारा नको, वास्तविक विकास करणारा माणूस पाहिजे. आज राज्यामध्ये सबंध नाव चांगल्या पद्धतीने के पी पाटलांचं निघतंय आणि राज्यामध्ये कलंकित असं नाव आणि अपमानकारक असं नाव आणि राज्यामध्ये आबरू घालवणारं नाव कुणाचं निघतंय तर आबिटकरांचं निघतंय. काय तर गद्दारी करून पळून गेले.
आणि अशी लोक मतदारसंघात मतं मागायला येतात, हीच खरं तर लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि वरतून काय म्हणायचं, ह्यांना मत मागायचा नैतिक अधिकार नाही, त्यांना मत मागायचा नैतिक अधिकार नाही. खरं तर तुम्हाला उभाच राहायचा नैतिक अधिकार नाही. मी तर स्पष्ट म्हणतो, तुम्ही ज्या पक्षानं तिकीट दिलं त्या पक्षाशी प्रामाणिक राहिला नाही. ज्या जनतेनं तुम्हाला ज्या पक्षासाठी तुम्ही काम करावं म्हणून मत दिलं, ज्या ठाकरे कुटुंबासाठी प्रामाणिकपणानं काम करावं म्हणून मत दिलं, तुम्ही त्या ठाकरे कुटुंबाशी प्रामाणिक राहिला नाही, तुम्ही जनतेशी प्रामाणिक राहिला नाही, तुम्ही जनतेच्या मताचा लिलाव काढला, अक्षरशः पन्नास कोटीपर्यंत लिलाव घालवला. आणि ह्या माणसानं मतदारसंघाची आबरू विकायचं काम केलं, बट्टा लावायचा काम केला. आणि वरतून स्वतःचे स्टोन क्रशर काढले, स्वतःचे विविध उद्योगधंदे काढले. काय होतो गुंठा मंत्री असलेला माणूस काय गांजा फिंजाची शेती केली का अशी की क्षणात दहा वर्षात एवढा मोठा झाला? आम्हाला बी फॉर्म्युला द्या, नेमकं कसं मोठं होतंय ती, आम्ही बी थोडाफार वापरू. नेमकं असं कुठलं पीक घेतलंय, नेमकं असलं कुठलं खाजं टाकताय आणि खत टाकताय तुम्ही, जेणेकरून तुम्ही क्षणात हजारावरनं कोट्याधीश आणि अब्जाधीश होताय. म्हणजे नेमकं जनतेला मार्ग कळायला तयार नाही. आणि सगळे ठेके ह्यांचेच, स्लीपिंग पार्टनरशिप तुम्ही म्हणताय तसं, घर बसल्या पैसे मिळवायचा धंदा. म्हणजे इथं लोक आठ हजारावर काम करायला सकाळ सकाळ तनतन करून बायको संग डबा घेऊन जाते ती, कसं तरी करून आठ तास ड्युटी करून यायचं, सात आठ हजारावर जेमतेम चटणीवर तेल वताई पुरतं चाललंय आमचं. आणि ह्यो गडी गाडी माडी आणि त्याच्यामध्ये खोक्याच्या मध्ये बसलाय ह्यो गद्दार गडी. ह्या सगळ्या भूमिकेला आता जनता वैतागून गेली, लक्षात ठेवा. तुम्हाला स्वाभिमान जर असेल, तुम्हाला खऱ्या अर्थानं तुमच्या तालुक्याची भूमिका जर इथून पुढच्या काळात प्रामाणिक नेतृत्वाच्या हातात द्यायची असेल तर निश्चितपणाने मी सांगतो, आता ह्या गद्दारीचा कलंक पुसून टाका. उद्धव ठाकरेंसारखं प्रामाणिक नेतृत्व पुन्हा एकदा आपल्या समोर साथ घालतंय की के पी पाटलांसारखा एक चांगला आणि कणखर उमेदवार आहे. उद्या आवाज उठवेल तुमच्यासाठी. उद्या विधानसभेच्या अध्यक्षाला सुद्धा म्हणाल, हे माझ्या मतदारसंघाचा प्रश्न मांडल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. हा आमदार मांजरावनी तोंड घेऊन कुठे गेलेला कळणार नाही. अशी लोक खऱ्या अर्थाने के पी पाटलांसारखी आज सभागृहात जाणं गरजेचं आहे.
या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.